गावात अ, ग्रामस्थांनीच अ, ठराव केलाय की एक पाठिंबा, एक मताने पाठिंबा. दुसरीकडे हा पाठिंबा मिळतोय, सी वोटरचा सर्वे आलाय, काय भावना आहे?
नाही, खरोखर ही खूप आनंदाची आणि कृतज्ञतेची भावना आहे, कारण ज्यांच्या सोबत लहानपणी खेळलो, ज्यांच्या डोळ्यासमोर लहानाचा मोठा झालो, त्या सगळ्या माझ्या घरच्या माणसांनी हा जो पाठिंबा दिलाय त्यामुळं लढण्याचा उत्साह, लढण्याची उमेद ही आणखी जास्त आली. कारण समोर आपण बघतात मंत्रिपद आहेत, सत्ता आहे, अफाट समोर पैसा आहे, समोर परदेशात कंपन्या असणारे उमेदवार आहेत. आणि असं असताना एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला पोरगा जेव्हा लढतो तेव्हा आपल्या माणसांची ही उमेद, आपल्या माणसांचा हा सगळा पाठिंबा हा फार महत्त्वाचा ठरतो. आणि एकूणच संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत असताना हे प्रत्येक ठिकाणी जाणवतंय की सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि सर्वसामान्य जनतेचा हा जो उदंड पाठिंबा आहे हा पाठिंबाच मला वाटतं सी वोटरचा जो सर्वे, या सर्वेमध्ये हा दिसून येतोय. आणि ही मायबाप जनतेची निवडणूक आहे आणि त्यामुळे जनताच ही निवडणूक हाती घेऊन याचा निकाल हा योग्य पद्धतीनं माझ्या पारड्यात टाकेल.
साहेब, काल दिलीप मोहिते पाटलांनी तुमच्यावर टीका केली, महागद्दार म्हणून असा आरोप केला, त्याबद्दल काय म्हणाल?
गद्दारीचा शिक्का लावला जातो.
नाही, याविषयी फार भाष्य करण्याची आवश्यकता नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे. मी गेली निवडणूक सुद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याच नेतृत्वाखाली लढवली आणि नंतरची प्रलोभनं असतील किंवा इतर गोष्टी असतील याने मी तत्व सोडलेली नाहीत. ज्यांनी तत्व सोडली त्यांनी खरं तर याचं उत्तर द्यावं. मी काही समोर समोरच्या उमेदवारांनी ज्या पद्धतीनं वेगवेगळी वक्तव्य केली आणि त्यानंतर केवळ उमेदवारी मिळावी यासाठी बेडूक उडी मारून स्वार्थासाठी ज्यांनी गद्दारी केली, कदाचित मोहिते पाटील साहेबांचा इशारा हा बाजूला असलेल्या उमेदवारासाठी असेल, कारण मोहिते पाटील साहेब हे स्पष्ट बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत आणि त्यामुळे मोहिते पाटील साहेबांनी हे शेजारच्या उमेदवारासाठी ही गोष्ट अधोरेखित केली असेल.
खरं तर सहकारी मतदार आमदारांकडून तुम्हाला
सकाळी आढळराव म्हणाले की बुवा नागरिक शास्त्रामध्ये असं सांगितलंय बाबा खासदारांनी फक्त भाषण करायची, असं नागरिक शास्त्रात सांगितलं.
मला वाटतं माननीय महोदय तीन टर्म हे होते, खासदार होते, परंतु माननीय महोदयांचं नागरिकशास्त्र जर असं असेल तर दोन हजार चार ते दोन हजार नऊ, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा अशा दोन टर्ममध्ये सर्वसामान्य जनतेनं एका आशेनं निवडून दिल्यानंतर माजी खासदार महोदय फक्त बावीस वेळा दहा वर्षात फक्त बावीस वेळा संसदेत बोललेत. आणि असं असताना माझ्या मतदारसंघाचे प्रश्न मांडताना पहिल्याच टर्ममध्ये तुमचा उमेदवार पहिल्याच टर्ममध्ये अमोल कोल्हे सत्तावीस वेळा, म्हणजे दोन टर्ममध्ये मिळून त्यांची जेवढी प्रश्न मांडलेले नाहीत त्यापेक्षा जास्त वेळा हिरिरीनं आपले प्रश्न मांडत मी लढलेलो. आणि माननीय शिवाजीदादांना मी आठवण करून देऊ इच्छितो, माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, दोन हजार तेराची त्यांची भूमिका काय होती खासदार असताना ती बघा. सर्वसामान्य मायबाप शेतकऱ्यांनी ही भूमिका पाहिली पाहिजे. दोन हजार तेराला कांद्यावर निर्यात बंदी करा शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवा म्हणून माजी खासदार कांद्याच्या माळा घालून संसदेत जात होते आणि हा शेतकऱ्याचा पोरगा कांद्याची निर्यात बंदी उठवा म्हणून निलंबन झालं तरी बेहतर, पण कांदा उत्पादक शेतकऱ्याची बाजू मांडत होता. हा फरक आहे. त्यामुळे कुठलं नागरिकशास्त्र बघायचं असेल तर नागरिकशास्त्रामध्ये मायबाप जनतेचं भलं बघायचं असतं, फक्त स्वतःच्या कंपन्यांचं नाही. हे नागरिकशास्त्र जास्त महत्त्वाचं आहे.
सहकारी सहकारी आमदार जे आहेत, हे आमदार तुम्हाला आता टार्गेट करतायत.
दिलीप वळसे पाटलांवर तुम्ही टीका,
उमेदवार बाजूला राहतोय, मात्र ज्यांच्यासाठी तुम्ही लढले होता तेच आमदार आज तुमच्यावर तुटून पडतात.
नाही हो, प्रत्येक आमदारावर हे नक्की हा दबाव असणार आहे, कारण सी वोटरचा सर्वे जर आला असेल तर एवढा आटापिटा करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा जर बघितला आपण तर त्यांना सी वोटरमध्येच भोपळा मिळतोय. त्यामुळे जर अशा पद्धतीचा परफॉर्मन्स सर्वेमध्ये येत असेल तर नक्कीच वरून हा दबाव टाकला गेला असणार आहे आणि तो दबाव टाकला त्यानंतर आमदारांना बोलणं भाग आहे, कारण त्यांना त्यांच्या पुढच्या तिकिटाची पडलेली आहे. त्यांना जनतेशी काही पडलेली नाही, त्यांना फक्त स्वतःच्या पुढच्या तिकिटाची पडलेली आहे. कारण परफॉर्मन्स नाही आला तर पुढचं तिकीट आत्ताच भोपळा मिळतं, पुढे काय होणार ही कदाचित चिंता त्यांना भेडसावत असावी. तर व्यक्तिगत अमोल कोल्हेला टार्गेट करण्यापेक्षा आपण देशाच्या धोरणांविषयी बोलू ना. आमदार महोदय विसरतायत का ही त्यांची जनता आहे म्हणून? मग कांदा उत्पादक शेतकऱ्याला भाव मिळत नाही याच्याशी आमदारांना काही पडलेली नाहीये का? बिबट्यांचे वारंवार हल्ले होत आहेत याच्याशी आमदारांना काहीच पडलेली नाहीये का? दुधाचे भाव पडलेले आहेत याच्याशी आमदारांना काहीच पडलेले नाही का? आमदारांनी वैयक्तिक अमोल कोल्हेंवर टीका करण्यापेक्षा जे चूक आहे त्याला चूक म्हणावं, जे बरोबर आहे त्याला बरोबर म्हणावं.
दिलीप वळसे पाटलांना तुम्ही भेटायला गेले नाही असा प्रचार केला जातो.
हे बघा, मी स्वतः एक डॉक्टर आहे, त्यामुळे हॉस्पिटलमध्ये पेशंट जेव्हा रिकवर होत असतो तर रिकवर होत असणाऱ्या पेशंटला त्याची काळजी असणं महत्त्वाचं असतं, त्याची काळजी घेतली जाणं महत्त्वाचं असतं. मी स्वतः त्याच दिवशी त्यांची फोनवरून सुद्धा चौकशी केली आणि त्यानंतर मला असं वाटतं की फक्त भेटायला जाण्याने जर त्यांच्याविषयीची कौटुंबिक आस्था असेल, व्यक्तिगत आस्था असेल, ही स्पष्ट होत असेल तर अशी अपेक्षा करणाऱ्यांनी खरं तर एकदा आठवून बघावं की दुर्दैवानं जर ते स्वतः कधी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतील तर भेटायला येणारी माणसं जास्त महत्त्वाची आहेत की उपचार जास्त महत्त्वाचे? उपचार व्हावेत, ते योग्य पद्धतीने व्हावेत आणि त्यासाठी पेशंटला व्यवस्थित आराम मिळणं हे जास्त गरजेचं असतं.
महायुतीतील धैर्यशील मोहितेंनंतर उत्तमराव जानकरांनी आता शरद पवारांची भेट घेतलेली आहे.
इंदापूरमध्ये व्यापाऱ्यांच्या सभेत
आपण म्हाडा आणि सोलापूरमध्ये अनेक नेते खरं तर महाविकास आघाडीबरोबर आणणार असं एकंदरीत चित्र पाहिलं गेलं होतं. आता उत्तमराव जानकरही महाविकास आघाडीबरोबर जोडले जातात आहे.
मुळात महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचं एकूण वातावरण जर आपण बघितलं तर देशभरात देशभरात भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं वातावरण झपाट्यानं आपल्याला ओसरताना दिसतंय. अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाऱ्या परत केल्या गेल्या, अनेक ठिकाणी उमेदवाऱ्या बदलण्याचं हे आलं. शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर सुरुवातीला जी भाषणं होती ती माननीय पंतप्रधान मोदींना पुन्हा पंतप्रधान करावं अशी भाषणं होती, पण आता मात्र फक्त वैयक्तिक टीका ही जर महायुतीच्या नेत्यांच्या आणि उमेदवाराच्या भाषणामध्ये येते, याचाच अर्थ महायुतीचं सरकार येणार नाही हे सगळ्यांना कळलेलं. देशभरातलं वातावरण झपाट्यानं ओसरतंय आणि हे वातावरण झपाट्यानं ओसरत असल्यामुळे आणि पवार साहेब असतील, माननीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, राहुलजी गांधी असतील, अरविंदजी केजरीवाल असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वावर देश वाचवायचा असेल तर आता आपल्याला भूमिका घेतली पाहिजे. ही अनेक नेत्यांची भूमिका आहे आणि त्या पद्धतीने अनेक नेते हे इंडिया आघाडी महाविकास आघाडीबरोबर येतात.
शिरूर लोकसभेत कोणती इन्कमिंग होणार आहे का?
इंदापूरच्या इंदापूरच्या सभेत अजित
शिरूर
आ
पवार काल जयंत पाटील
लोकसभेमध्ये अजून कोण इन्कमिंग मध्ये आहेत का? कारण काल अचानक जयंत पाटलांनी शिरूर लोकसभेचा दौरा केला.
हे बघा, जयंत पाटील साहेबांचं मी मनापासून आभार यासाठी मानतो की पक्ष नेतृत्वानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याची एवढी बारकाईनं काळजी घेणं, कारण महाराष्ट्रभर इतकी विषम लढत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये असताना सुद्धा, म्हणजे समोर स्वार्थासाठी गद्दारी करून उमेदवारी घेतलेल्या नेत्यांकडे किंवा उमेदवारांकडे परदेशात कंपन्या आहेत, अफाट पैसा आहे, सत्ता त्यांच्या बाजूला आहे, असं असताना सर्वसामान्य जनता इकडे आणि एका सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार म्हणून मी लढत असताना शिरूर लोकसभा मतदारसंघाबरोबरच कोल्हापूर असेल, वर्धा असेल, नगर असेल, माढा असेल, अनेक ठिकाणी सभा घेण्यासाठी, बारामती असेल, अनेक ठिकाणी सभा घेण्यासाठी मी फिरतोय. आणि हे असं असताना जर पक्षातला एक कार्यकर्ता या पद्धतीने लढतोय तर पक्ष नेतृत्व म्हणून आदरणीय जयंत पाटील साहेबांनी पाठीमागे येऊन या सगळ्याचा आढावा घेऊन भरभक्कम ताकद देणं, मला वाटतं यासाठी मी जयंत पाटील साहेबांचा मनापासून आभारी आहे.
इंदापूरच्या इंदापूरच्या सभेमध्ये व्यापाऱ्यांची सभा घेतली अजित पवारांनी, त्यामध्ये म्हटले की पाहिजे तेवढे पैसे देऊ, निधी देऊ, मात्र मशीनचं बटन दाबा.
कसलं मशीनचं बटन दाबा?
मशीनचं बटन.
मशीनचं चिन्ह असल्याचं माझ्या ऐकिवात नाही कुठलंच. पण मला असं वाटतं की माननीय दादांना मी फार नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की हे जे पैसे आहेत ना, हे मायबाप जनतेच्या टॅक्सचे पैसे आहेत आणि निवडणुकीसाठी अशी प्रलोभनं दाखवणं, मग ही प्रलोभनं ही आचारसंहितेत येत नाहीत का, हे सुद्धा माननीय निवडणूक आयोगानं पाहिलं पाहिजे. आणि दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की निधी देऊन एखादा रस्ता होईल, पण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव मिळणं गरजेचं आहे, दुधाला भाव मिळणं गरजेचं आहे, महागाईपासून त्याची सुटका होणं गरजेचं आहे, रोजगार निर्माण होणं गरजेचं आहे. जर I I T मुंबईसारख्या, I I T पवईसारख्या इन्स्टिट्यूटमध्ये जर तीस टक्के बेरोजगार होत असतील तर ही धोरणं फार महत्त्वाची आहेत. नुसता निधी, तोही जनतेच्या टॅक्सच्या पैशातला निधी देऊन मला वाटतं या धोरणांमध्ये दुरुस्ती होत नाही, म्हणून जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे.
साहेब, तुम्ही राज्यभरामध्ये प्रचार दौऱ्यासाठी जाणार आहात, त्याचा परिणाम इकडं विरोधक जास्त घेतील, जास्त प्रचार करतील आणि तुमचं मत कमी होणार.
हे बघा, शिरूर लोकसभा मतदारसंघातली मायबाप जनता ही खूप सुज्ञ आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ज्या हिरिरीनं महाराष्ट्रभर महाराष्ट्र पिंजून काढतायत, एक शेतकऱ्याचं पोरगं खारीचा वाटा म्हणून पवार साहेबांच्या सोबत जात आहे आणि त्यांचा भार थोडासा का होईना हलका करण्याचा माझ्या परीनं प्रयत्न करतोय. हे मायबाप जनता फार व्यवस्थित ओळखून आहे आणि त्यामुळं मायबाप जनता ही नक्की माझा बालेकिल्ला ही सांभाळून धरणार आहे, तर मुलुकगिरीला मी बाहेर पडणार.
वळसे
Thank you.
Sir, Mohite संस्थांनी
पाटलांना तुम्ही टीका करत नाही आणि कुणी टीका केली तरी तुम्ही रोखताय, हे किती दिवस चालणार?
हे बघा, एक राजकीय सुसंस्कृतपणा हा कायम असला पाहिजे. आता आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये बघतोय की माझं चरितार्थाचं साधन काय याच्यावर तुम्ही टीका करताय, मी अभिनय करतो याच्यावर तुम्ही टीका करताय, इतकी वैयक्तिक पातळीची ही जी टीका होत चाललेली आहे, इथं कुठेतरी राजकीय सुसंस्कृतपणा असला पाहिजे. वळसे पाटील साहेब आता इस्पितळात हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना त्यांच्या प्रकृतीला लवकर आराम पडावा, विनाकारण या सगळ्या गोष्टींनी आणखी त्याच्यामध्ये हे होऊ नये यासाठीच माझा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे मी ही राजकीय सुसंस्कृतपणा मी जपतोय की जर ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, जर ते प्रचाराच्या रिंगणात नाही, तर अकारण त्यांच्यावर टीका करणं योग्य नाही, एवढं माझं साधं
सर मोहिते पाटील होळकर संस्थानिक.
दोन्ही गावांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलेलं आहे उमेदवाराचं, काय सांगाल?
मगाशीच सांगितलं की गावाचा उमेदवार आहेच, भूमिपुत्र आहेच. त्याचबरोबर खरं तर आपण सगळे म्हणजे नारायणगाव हे सातत्याने शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मागं आम्ही सगळेजण, त्याचबरोबर शरद पवार साहेबांच्या मागं आपण पाहिलंय की या दोनही पक्षांच्या या दोनही नेत्यांच्या बाबतीत जे काही भाजपने धोरण अवलंबलंय निश्चित स्वरूपात त्याला प्रकर्षाने विरोध केला पाहिजे आणि त्यासाठी खरं तर त्या संघर्षाबरोबर आम्ही सगळेजण अमोल कोल्हे साहेबांच्या बरोबर आहे. भूमिपुत्र तर आहेतच, परंतु वरती सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत जे काही धोरण मांडलंय ते निश्चित स्वरूपात शिवसैनिक सगळ्याच्या सगळा पेटून उठल्याशिवाय निश्चित स्वरूपात राहणार नाही. आणि एक चांगल्या पद्धतीचं बघा, आपल्या जुन्नर तालुक्यात शिवसेनेला मताधिक्य सातत्याने राहिले आणि ह्याही पुढं तुम्हाला ह्याही मी इलेक्शनला दिसेल की शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर, शरद पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आल्यानंतर हा किती मोठा फरक ह्या लढतीमध्ये राहील. हा निश्चित स्वरूपात परिणामकारक अशी लढत असली तरी परिणामकारक निश्चित स्वरूपात विजयामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा जुन्नर तालुक्यात असतो.